फायनली आम्ही आता आलो आहे लोटेश्वर डोगवे. हे बघा, हे वातावरण आहे आणि समोर मंदिर आहे. आता बघूया मंदिर बघूया. कायम पाणी असतं इकडे, नॅचरल पाणी, आणि त्याच्यामुळे भाजीपालो कायमस्वरूपी असतं. हे बघा, टोमॅटो, गावठी टोमॅटो. तो कातळ भाग आहे आणि इकाना हे बघा, हे पायंड्या बेंड्या सुरू आहेत. हे बघा, झरो आहे. झरो म्हणजे पर्याय हो. आणि ह्या पर्यात ना ही एक दगड म्हणजे पाषाण मोठो, पण खरा सांगतोय ही पूर्णपणे ना पोकळ आहे हा बघा. आणि पोकळ दगडावर हे मंदिर आहे म्हणजे. होय हो, आलो तिकडून. होय, पण दाखवते मी आता एकाना. हो बघा, तो किती पोकळ आहे दगड बघा. हो बघा, पूर्ण गुह्यासारखा आहे पूर्णपणे. एवढं पोकळ दगड आहे आणि या दगडावर ह्या मंदिर आहे.
इथलं पाणी सगळं आतून दिसतं. ते बघ कसा भोयरा खाली आहे तो, बघितलात?
ओके, हां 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 बरोबर बरोबर, होय होय,
आता बॅटरी असेल तर तुम्हाला सगळंच डिटेल दाखवलं असतं.
इथं आल्यावर सगळा दिसेल.
ओके.
इथे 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 आल्यावर
हां, येतो तिकडे बाय, येतो तिकडे, जरा दाखवा.
हे बघ, इथं आल्यानंतर सगळा दिसेल. हे बघ, इथे इथे बस, हे बघ, इथे इथे बस, दाखवतो. हे बघ, हे बघ,
ओके, हा ओके ओके, होय होय, खरं खरं खरंच पूर्ण पूर्ण पोकळ आहे.
हा
हा, खाली जे तळा आहे पूर्णपणे, या तळ्यात आपण जाऊन येऊया, देवाच्या कृपेने बघूया. हा, हे बघा, आता आतमध्ये तर माणूस गेलोय बघा या.
बसायला मिळतं खाली. हे बघा, हे बघा.
हो, कमाल आहे. होय, बरोबर बरोबर बरोबर. आणि एवढं दगड तो पोकळ आहे आणि या दगडावर मंदिर आहे, जबरदस्त असं आहे.
हा, काय आख्यायिका काय आहे? कसं काय आहे त्याचं म्हणतात?
हे पांडवकालीनचं मंदिर आहे.
हा.
हे पूर्ण जंगल होतं.
अच्छा.
हा पाट पूर्ण जंगल होता. ते ब्राह्मणाची गाय येऊन ती वरती जायची त्या जंगलातून, तेव्हा हे ह्या दगडीवरती पूर्ण वेलीने गा गरंडा घातलेला होता.
हा हा. अच्छा.
कोणाला तिथे देव आहे का काय माहिती नव्हतं कोणाला, परंतु ती गाय येऊन ती पाना सोडायची आणि परत गुरात जायची.
हा हा हा. अच्छा. हा.
तेव्हा ती घरी दूध द्यायचं नाही म्हणून त्या ब्राह्मणानं चौकशी केली, चांगली होतं त्याला, की बाबा ही गाय दूध का नाही देत, तू काय करतोस दूध?
अच्छा.
म्हणून त्या जांगल्यानं पालत केली.
हा हा.
त्याच्या पाठ तिच्या पाटणं आला, कुठं जाते कुठं नाही, ती गाय येऊन पानं सोडलं.
अच्छा. हा हा.
तेव्हा त्या मालकाला सांगितलं, बुवा असं नसं तिथे हे असं चाललं. मग तो मालक कोयती घेऊन आला. कोयती घेऊन आला, ते साफ केलं.
साफ केलं. हा.
तो साफ करतानाच जे त्याचा घाव पडला, ती वरती पिंडी बघा आपली आहे, छोटी पिंडी आहे, तिचे दोन भाग झालेले आहेत.
अच्छा. अच्छा. हा हा हा.
ते तेही दाखवा तुम्ही, दोन भाग झालेले आहेत.
दाखव दाखवतो. हां,
आणि तेव्हापासून ते मग हे गावाला येऊन तिथे सगळा कार्यक्रम करायचे, साफसफाई केला. आणि त्या टायमाला केंबळी मंदिर बांधला नाही, तेव्हा काय नळे बिळे नव्हते, केंबळी मंदिर बांधला.
साफसफाई केली. हो. अच्छा. हा. नाही हा, बरं. हा
आणि त्याच्यानंतर मग केंबळी असं उडायचं म्हणून नळे टाकला नाही.
हा.
नळ्याच्या नंतर हे पंच्याहत्तरला परत छोटंसं मंदिर बांधलेलं सिमेंट कॉन्क्रीटचं, आणि आता हे दोन हजार अठरा मध्ये बांधलेलं असं.
हा हा. बरं बरं. अच्छा.
छान आहे.
कारण हे संपूर्ण पोकळ आहे. वाटली दगड बघा तुम्ही, ह्या छोट्या दगडावर टेकलेली आहे.
हो हो ब- बघितलं बघितलं.
म्हणजे देवाची करणीने नारळात पाणी
हो ना.
होय, नक्कीच नक्कीच.
ही त्याची लीला आहे संपूर्ण.
हो.
नक्की नक्की.
मग मे महिन्यात आता तुम्ही इकडून बघा, दाखवा, हे मे महिन्यात इकडून कुठूनही पाणी जायला आधार नाही.
ब
नाही हा.
आहे पाण्याचा कुठं आधार बघा तुम्ही, परंतु तिथे पाणी आहे कायम, पाऊस पडेपर्यंत आतमध्ये पाणी कायम.
नाही बरोबर. काय हा. अच्छा.
हा.
म्हणजे काय आता म- त्र्यंबकेश्वरला वगैरे कसं वरून पाणी येतं पिंडीवरती, पण ह्याचं पाणी खाली तळात ठेवलंय, पाताळात ठेवलंय ते.
पेंडीवरती हा. खाली आहे.
बरोबर. हा, ओके. गोवा कसा आगळा वेगळा आहे ना जरा. हा.
हा
नाही खरोखर मला वाटतं की म्हणजे म, आम्ही बघितल्यापैकी किंवा अं, हे एकमेव असं मंदिर असेल की एका अं, पाषाणावर किंवा एका दगडावर अं, उभं राहिलेलं आहे.
हो.
म्हणजे खूप मोठं या जे दैवी हो हो हो.
आणि त्या पाषाणाच्या खाली माणूस जाऊ माणसं जाऊ शकतात बघा, किती भुयार आहे बघा.
म्हणजे दैवी शक्ती जी आपण म्हणतो मग ती हीच दैवी शक्ती असते बरोबर.
हा. हो हो हो, नक्कीच. आणि खरोखर तुमचे उत्सव पण खरोखर चांगले होतात, कारण मी स्वतः अनुभवलेले आहेत, बघितलेले आहेत. आणि लोक इकडे येतात ते खुश होतात, कारण माझ्या होडीत येतात ना पर्यटक सगळे, ते बघून जातात तिकडे, मग सांगतात की लोटेश्वर मंदिर म्हणजे आगळा वेगळा आहे, एक जगातला आगळा वेगळा मंदिर आहे.
हा आता इथले उत्सव दोनच होतात, एक जेवणी आणि महाशिवरात्र.
होय होय होय, दोन होतं. हो हो, जेवणी. हो, परवा जेवणीचा मी व्हिडिओ टाकलाय.
कारण जेवणी जी असते त्याचा महाप्रसाद जो असतो नैवेद्य म्हणून, तो त्याचा तो नैवेद्य कोणीही खाऊ शकत नाही.
हा
आमच्याकडे गुरुवाने का सांगितलं होतं मागे की तो नैवेद्य तुमचा नाही, गावाचा नाही, माझा नैवेद्य.
हा हा.
तो ऐकत नव्हता, त्यानंतर तो नैवेद्य घेऊन गेला, खाल्ला तो नैवेद्य. दुसऱ्या वर्षात मला तुमचा नैवेद्य नको, तुमचा नैवेद्य तुम्ही घ्या, कारण तो नैवेद्य जांगळेच खातात फक्त.
अच्छा अच्छा हा.
हां, असा विषय येतो.
हा, तो जांगळ्याचाच नैवेद्य
हो.
अच्छा अच्छा.
असं त्याचं श्रेय आहे.
बरोबर. नाही नाही, ह्या परंपरा आहेत ना, ह्या परंपरा.
आता इथे श- शंकराच्या मंदिरात नंदी असला पाहिजे, नंदी असतो, कुठे गेला तरी नंदी असतो, परंतु इथे नंदी नाही.
बरोबर हो असतो असतो हा. नंदी असतो असतो. हम्म. इथे नंदी नाही बरोबर बघितलं आपण.
नंदी जेव्हा तो अं, मिलिंद पटवर्धन, मिलिंद पटवर्धन नव्हे, सुनील पटवर्धन आयुर्वेदिकवाले, त्यांनी नंदीची मूर्ती कोल्हापुरात आणली.
हा. अच्छा.
ते म्हणाले तुम्ही ती बसवा, तर आम्ही म्हटलं फुलं लावल्याशिवाय आम्ही बसवणार नाही, म्हणून त्याला फुलं लावलेली.
हम्म. हम्म. हम्म.
त्याने सरळ सांगितलं नाही लावा ठेवायचा, माझा नंदी आहे तिथेच आहे, जो बाहेर मी जसा त्या दगडामध्ये पाषाणामध्ये आहे त्या पाषाणामध्येच माझा नंदी आहे, म्हणून तो बाहेर नंदी आहे.
अच्छा. अच्छा त्याच्या पद्धतीने. अच्छा.
ते नंदीसारखंच आहे पूर्ण.
म्हणजे हो म्हणजे ते आतमध्ये
तर चला तुम्हाला दाखवतोय आता, जे बोललेत ना आता काका, तो सगळं विषय दाखवतोय तुम्हाला. हे पायंड्या आहेत आणि या पायंड्यावरनं आपल्या वर जायचं आहे असा. हे शिडी आहे, हे बघा, हे शिडीवर जाता आहे आता.
पंच्याण्णव मध्ये महापूर आला तेव्हा इथे मध्ये दगड होता, तो भाग खाली नेऊन ठेवला.
हे बघा,
पूर्वी कसं होतं, हे बांधायच्या अगोदर ना
इथे मध्ये दगड होता एक.
हे बघा, मस्त चिऱ्याचं काम आहे मस्तपैकी.
इथून तिथे त्या दगडावर शिडी, तो बघा इथे इथे दगड.
आणि हे बोलत ना पाषाणात नंदी, तो बघा हे पाषाणात नंदी आहे ना, तो त्या पद्धतीच आहे.
आतमध्ये तो इथे होता मध्ये, म्हणजे ह्या दगडावरनं त्या दगडावर शिडी, कुठली लाकडी बांधायची, आणि त्या दगडावर वरती वरती शिडी, तो इथे
हा बघा. आणि आपण त्यासनी आता विचारूया, म्हणजे पिंडी, ही पिंडी आहे, आकर्षक पिंडी बनवलेली आहे, म्हणजे दगडाचीच आहे. ही पिंडी आहे, हे बघा.
पर्यो आहे, हो पर्यो पाण्यात भरता पूर्णपणे.
अजिबात
आता सुद्धा पाणी आहे इकडे, मे महिन्यापर्यंत पाणी असतं.
दोन हजार पाच मध्ये इथून पाणी गेलं वरून, इथून काय झुला काय हल्ली नाही.
बाजूचं वातावरण बघा किती मस्त आहे, निसर्ग
तेव्हा आम्हाला त्या काही माणसांनी सांगितलं, मग ह्या ज्या दगडी आहेत ती दगड आम्ही फोडायला गेलो गावला, हा ती उभे जे दोन भाग झाले. आम्ही चौकशी केली तर म्हणाले कुठल्याही दगडाला तुम्ही हात लावायचा नाही, कुठल्याही दगडात तो असेल.
देव तुमच्या बरोबर आहे.
हो आहे.
नाही का?
छान वाटलं ना पण बुवा?
हम्म. नाही ते सांगितलं ना की म्हणजे खरोखर हे लोक भाग्यवान, म्हणजे देव त्यांच्या सोबत आहे.
होय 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 नक्कीच, होय होय.
आणि म्हणजे आपण म्हणतो ना की देव नाही देव नाही, काही लोक म्हणतात ना की देव नाही देव नाही, तर देव आहे ह्याची ही प्रचिती आहे बघा ना.
<laughs> हो हो
म्हणजे साधी गोष्ट आहे का एकाच शिळेवर तो मंदिर उभं राहणं ही साधी गोष्ट, साधी म्हणजे सोपी गोष्ट नाही आहे.
हो हो म्हणजे
कुठल्याही कुठल्याही ह्या ह्याच्यामध्ये कुठल्याही गोष्टीला भंग आहे, कुठल्याही गोष्ट फक्त भंग नाही तो अभंग, फक्त अभंगालाच फक्त भंग नाही, बाकी इतर सगळ्या गोष्टीला भंग आहे.
हो हो
म्हणजे कालांतराने किती जरी ह्या गोष्टी गेल्या तरी दगडाची झीज होते, माती झीज होते, या सगळ्या म्हणजे आज वर्षानुवर्ष एवढं ती शिळा तशीच आहे की तो दगड तसा आहे, त्या दगडावर आहे, म्हणजे ते मानावंच लागेल ना ह्या गोष्टी.
हो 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 नक्कीच नक्कीच.
देवाचं देवत्व आपण म्हणतो ना, ते ते मानावंच लागेल ना.
हो काका,
आणि अशा ह्या गोष्टी महत्वाच्या म्हणजे कोकणातच अंतर मिळतात ह्या ते हे त्यात महत्वाचं आहे.
हां हे महत्त्वाचं आहे कोकणात. हो होय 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 काका छान माहिती दिला बा. म्हणजे लोकांमध्ये माहिती पोहोचवायची गरज होती, कारण माझ बरेच दिवस म्हणत होते की लोक मंदिर दाखवत आहेत, सगळं दाखवत आहेत, पण प्रत्यक्षात काय आहे ना ते काय समजलं नाही.
हम्म काय आहे ते समजत नाही.
आज समजात ते.
आता ते सुद्धा वरती दाखवलं आहेत ना, ते ते पित्तलचा आम्ही जो पिंडी तयार केले ही कशासाठी केले, कारण ती जांभा दगडाच्यामुळे त्याला खड्डे आहेत.
हां बरोबर, होय खड्डे आहेत, बरोबर, होय
कोणी कधी येतो दूध ओततो, कोण
हा हा
बरोबर बरोबर.
येतो तांदूळ ठेवतो, कोण येतो गहू ठेवतो, तर ते कुसले जातात आतमध्ये.
हां वास बी सगळं येतो तो, बरोबर, हो बरं, नक्कीच
बरोबर आहे.
मग त्यासाठी मग तो आम्ही पिंडी तयार केले, खर्च करून ते केलं.
नक्कीच, चांगली चांगला नाही नाही चांगली चांगली योजना आहे, खरोखर चांगलं आहे. हो बरोबर बरोबर बरं, आलं लक्षात, केलं नाही.
मग त्याला फुलं लावूनच आम्ही केलं, आमच्या मनानं केलं नाही.
नाही
ओके ओके, होय धन्यवाद. आता दाखवतो तुम्हाला सगळं पाणी कसं असतं साचलेलं बघा, आणि त्याच्यातनं मासे पण असतात.
ह्या दगडी पण दाखवा, किती पूर आला त्या दगडी हलत नाही.
हो हलत नाही, होय माहिती आहे मला, मी स्वतः अनुभवलेला आहे. इकडे ते दगडी हलत नाही अजिबात, किती पाणी आला तरी जोरदार. हे बघा इकडे पाणी किती आहे बघा, आणि पाण्यात मासे पण किती आहेत बघा. हे बघा, हे बघा मासे किती आहेत बघा या पाण्यात. म्हणजे पाय ठेवला ना तर पाय साफ करतात हा हे मासे. हे असं पाणी आहे. दगडी किती आहेत बघा प्रचंड, पण हे अजिबात दगडी हलत नाही किती पाणी आला तरी. कसं वातावरण आहे बघा. हे बघा इकडचं लोकेशन किती वाटतंय मस्त पैकी.
तर असं ह्या मंदिर आहे एकाच दगडावर. पूर्ण व्हिडिओ बघायचा असत ना तर माझ्या चॅनलला जावा, यूट्यूब चॅनलला Sandip Pawaskar सर्च करा, लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा, शेअर करा आणि घंटा दाबा ठण कंची. तर चला, तर तुम्हाला बघायचं असाल लोटेश्वर मंदिर तर एक लागा डुगव्यात रत्नागिरीवरनं वीस बावीस किलोमीटर आहे. तर तुम्ही प्रत्यक्ष या आणि या मंदिर बघा. पूर्णपणे दगड पोकळ आहे, त्या दगडाखाली तुम्ही जाऊ फिरू शकता, एवढी जागा आहे. तीन चार माणसं राहतील, पाणी असतं त्या जागेत, मासे पण असतात आणि त्या पाण्यावर ह्यो दगड दगड प्लेन आहे, दगड दगड वरच्यावर आहे, आदांतरी आहे, खाली त्या का जास्त टेकून आहे आणि त्याच्यावर ह्या मंदिर आहे बघा. तर चला, बाय बाय.